DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
राष्ट्रवादी काँग्रेस शहर उपाध्यक्ष अतिश आनंदराव बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा रद्द. जवळचा सहकारी स्वर्गीय रोहित शिवाजी सुतार यांच्या स्मरणार्थ भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष अतिश आनंदराव बारणे यांचा 2 ऑगस्ट रोजी अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. परंतु त्यांच्या जवळचे सहकारी स्वर्गीय रोहित शिवाजी सुतार यांचे अल्पशा आजारानं निधन झाल्यानं हा सोहळा रद्द करण्यात आला. आपल्या जवळचा सहकारी मित्र दगावल्यानं त्याच्या स्मरणार्थ अभिष्टचिंतन सोहळ्या दिवशी 2 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सक्षम सोशल फाउंडेशन मोशी यांच्याकडून भव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिरांमध्ये रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू यावेळी देण्यात आल्या. मोठ्या प्रमाणावर यावेळी रक्तदान करण्यासाठी रक्तदात्यांची गर्दी पाहायला मिळाली. या भव्य रक्तदान शिबिरासाठी भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार माननीय श्री विलास सेठ लांडे, राष्ट्रवादी महिला शहर अध्यक्षा कविताताई अल्हाट, सिल्वर राईस ग्रुपचे डायरेक्टर संतोष शेठ बारणे, माजी नगरसेवक रविभाऊ लांडगे, माजी नगरसेवक वसंत शेठ बोराटे, माजी नगरसेविका मंदाताई अल्हाट, सामाजिक कार्यकर्ते दत्ता मोकाशे, राजूभाऊ सस्ते, रमेश शेठ गायकवाड, सौ वंदनाताई अल्हाट, राजेंद्र ओझरकर, काळूराम सस्ते, राम सासवडे, संदीप सस्ते, प्रशांत सस्ते, गणेश सस्ते, अशोक ढोकळे मामा, स्वप्नील सोनवणे, व्यंकटेश सोनवणे तसेच सर्व ज्येष्ठ नागरिक व सहकारी मित्र परिवार आणि सक्षम सोशल फाउंडेशन व सर्व सोसायटीतील चेअरमन, सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व राजकीय, शैक्षणिक व सामाजिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच मित्रपरिवार यांनी सदिच्छा भेट दिली आणि याचा मला खऱ्या अर्थानं शुभेच्छा आणि आशीर्वाद असे गौरवोद्गार यावेळी उपस्थितांचे आभार व्यक्त करताना अतिश बारणे यांनी काढले. हे भव्य रक्तदान शिबिर शनिवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी भगवान हॉटेल बँक्वेट हॉल, बारणे पाटील चौक, बारणे वस्ती, मोशी या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.